श्री स्वामी समर्थ. कालभैरवनाथाचे 29 प्रभावी तोडगे. श्री कालभैरवनाथाची सेवा व कालभैरव अष्टक आणि भैरव चंडीला फार महत्त्व आहे. या दिवशी ग्रहांचे अडथळे दूर करण्यासाठी खूप जुने वैर असेल, विवाह जीवनात अडथळे येत असतील, पती पत्नींचे पटत नसेल, घरात सतत भांडणं होत असतील, मुलांच्या जीवनात अडथळे येत असतील किंवा आर्थिक अडचणी येत असतील, घरातील किंवा बाहेरील एखाद्या व्यक्तीपासून खूप त्रास होत असेल, कोणतेही काम करायला गेलो तर अडथळे येत असतील, अशा वेळेस कालभैरवनाथाची उपासना करावी आणि कालभैरवनाथांना प्रसन्न करावे. त्यासाठी काही उपाय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ग्रहांचे अडथळे दूर करण्यासाठी उपासना. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षाच्या 8व्या तिथीला शिवाने कालभैरवाचे रूप धारण केले. याला कालभैरव जयंती म्हणतात. शत्रू आणि ग्रहांचे अडथळे दूर करण्यासाठी कालभैरवाची उपासना अतिशय शुभ मानली जाते. कालभैरव जयंतीचे महत्त्व. श्री कालभैरवनाथ हे न्यायप्रिय दैवत असून त्यांना खोटेपणा चालत नाही. हे मुख्य कोतवाल दैवत आहे. श्री कालभैरवनाथांची खोटेपणाच्या कामासाठी कोणी सेवा उपासना केल्यास ते उलट त्यांनाच दंड करतात व सत्याच्या पाठीशी होऊन त्यांचे सर्वतोपरी संरक्षण करतात. श्री कालभैरवनाथाच्या सेवेत त्यांना विशेषतः शुद्ध जलधारांचा रुद्राभिषेक अतिप्रिय आहे. श्री कालभैरवनाथांना बाजरीची भाकरी, लाल लसणाची चटणी, कांद्याची पात टाकून केलेले वांग्याचे भरीत, पूर्णावरणाचा नैवेद्य अतिप्रिय आहे. तथा श्री कालभैरवनाथांच्या सेवेत श्री कालभैरव अष्टक स्तोत्राचेही पठण केले जाते. भैरव या शब्दाचा अर्थ रक्षक असा होतो. काळभैरवाचे वाहन कुत्रा ही गाय मानली जाते. कालभैरवनाथांना प्रसन्न करायचे असेल तर कालभैरव जयंतीच्या दिवशी विशेष काळ्या कुत्र्याला अन्नदान करावे. याने कालभैरव अचानक आलेल्या संकटांपासून संरक्षण करतात. तर जो कोणी या दिवशी मध्यरात्री चतुर्मुखी दिवा लावून भैरव चालिसाचा पाठ करतो त्याच्या जीवनात शनी आणि राहूचा अशुभ प्रभाव कमी होतो. या उपायांनी भैरवनाथ प्रसन्न होतील. तसेच विशेष तोडगे. 1. भैरव जयंतीला काय करावे? तर कालभैरव जयंतीच्या दिवशी पूजा वगैरे केल्याने मनुष्याला भीतीपासून मुक्ती मिळते. इतकेच नाही तर कालभैरवनाथाची पूजा केल्याने ग्रहबाधा आणि शत्रू विघ्नांपासून मुक्ती मिळते.
भगवान कालभैरवजींचा आशीर्वाद मिळवावा यासाठी कालभैरव अष्टमीच्या दिवसापासून भैरवाच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. या दिवशी सकाळी लवकर उठावे, आंघोळ करावी व स्वच्छ कपडे परिधान करावे. काळे तीळ, उडीद आणि मोहरीच्या तेलाचा दिवा कालभैरव नाथाला अर्पण करावा आणि मंत्रोच्चार करून त्यांची यथायोग्य पूजा केल्यास ते प्रसन्न होते आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. 2. या दिवशी भक्तीनुसार संपूर्ण बिल्व पानांवर लाल किंवा पांढऱ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला अर्पण करा. बिल्वाची पाने अर्पण करताना पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करा. अशा प्रकारे पूजा केल्याने कालभैरव प्रसन्न होऊन तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. 3. कुत्रा हे भगवान कालभैरवाचे वाहन आहे. त्यामुळे भैरवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड पोळी किंवा गुळाची खीर खायला द्या. असे केल्याने तुमच्या आयुष्यातील समस्या दूर होतील. 4. भगवान कालभैरवाची आराधना केल्याने भूत, आत्मा आणि वरवरची बाधा दूर होतात. सर्व नकारात्मक शक्तींपासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी ओम कालभैरवाय नमःचा जप करावा आणि कालभैरव अष्टकाचा पाठ करावा. 5. भैरवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी कोणत्याही भैरव मंदिरात गुलाब, चंदन आणि गुळाचा सुगंधित अगरबत्ती जाळणे. भगवान भैरवाला 5 किंवा 7 लिंबाची माळ अर्पण करा. गरीब आणि निराधार लोकांना उबदार कपडे दान करा. 6. कालभैरव अष्टमी व्रत फार फलदायी मानले जाते. या दिवशी व्रत पाळल्यास आणि पूर्ण विधिपूर्वक कालभैरवाची पूजा केल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात, वेळ त्याच्यापासून दूर जातो. कालभैरव जयंतीला चुकूनही हे करू नका. 7. कालभैरव अष्टमीच्या दिवशी खोटे बोलणे आणि फसवणूक करणे टाळा. असे केल्याने तुमचे नुकसान होऊ शकते. 8. गृहस्थानी भगवान भैरवाची तामसिक रूप पूजा करू नये. साधारणतः बटुक भैरवाची पूजा करावी, कारण हे त्याचे कोमल रूप आहे.
9. कुत्रा, गाय इत्यादी कोणत्याही प्राण्याशी चुकूनही हिंसक वर्तन करू नका. 10. कोणाचेही वाईट करण्यासाठी कालभैरवाची पूजा कधीही करू नका. असे केल्याने तुम्हाला देवाच्या क्रोधाला सामोरे जावे लागू शकते. 11. या दिवशी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी 21 बेलाच्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे. त्यानंतर मनात ऊचा उच्चार करताना भगवान शंकराला एक एक करून अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असे म्हटले जाते. 12. कालभैरव अष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आसनावर बसून कालभैरवाची विधिवत पूजा करावी. पूजेत रुद्राक्षाच्या जपमाळेने ओम हंशमन ग कामस खम महाकालभैरव नमः या मंत्राचा किमान 5 वेळा जप करावा. 13. या दिवशी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. 14. कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरव मंदिरात जाऊन त्यांच्या मूर्तीवर सिंदूर आणि तेल अर्पण करावे. तसेच नारळ आणि जिलेबी अर्पण करा. या उपायाने भैरवनाथ प्रसन्न होतात. 15. या दिवशी एक पोळीवर आपल्या मधल्या किंवा तर्जनी बोटाने तेलाची रेषा काढावी. आता पोळी 2 रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालावी. कुत्र्याने पोळी खाल्ल्यास भैरव आशीर्वाद मिळाला समजावे. कुत्रा पोळीचा वास घेऊन तोंड लावत नसल्यास दररोज पोळी घालत राहावे. 16. कडू मोहरीच्या तेलात उडीद डाळीचे भजे तळून रात्रभर घरात ठेवावे. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा दिसेल त्या कुत्र्याला खाऊ घालावे. भजे खायला दिल्यावर मागे वळून न बघता निघून जावे. कडू मोहरीच्या तेलात उडीद डाळीचे भजे तळून रात्रभर घरात ठेवावे. सकाळी उठल्यावर पहिल्यांदा दिसेल त्या कुत्र्याला खाऊ घालावे. भजे खायला दिल्यावर मागे न वळून बघता निघून जावे. 18. भैरव मंदिरात सेंदूर, तेल, नारळ, पोहे आणि जिलेबी घेऊन जावे. भैरवनाथाचे पूजन करावे. नंतर 5 ते 7 वयोगटातील मुलांना चणे, चिरंजी, तेल, नारळ, पोहे आणि जलेबी प्रसाद म्हणून वाटावी. ज्या मंदिरात अधिक लोक जात नाही अशा मंदिरात पूजा केल्याने लवकर मनोकामना पूर्ण होतील. 19. एखाद्या कुष्ठरोगी भिकाऱ्याला मदिरा दान करावे.
ऐकायला विचित्र वाटत असलं तरी भैरवनाथांना मदिरा भोग म्हणून चढवण्यात येते. या निमित्ताने हा उपाय सांगण्यात आलेला आहे. 20. कालभैरव जयंतीला 1.25 किलो जिलेबी भैरवनाथाला नैवेद्य दाखवावे. 21. कालभैरव जयंतीच्या दिवशी कडू तेलात पापड, भजी, पोहे इतर पक्वान्न तळावे. एक दिवस घरात ठेवून दुसऱ्या दिवशी गरिबांना वाटावे. 22. या दिवशी भैरव मंदिरात चंदन, गुलाब आणि गुगल अशा सुवासिक 33 उदबत्त्या लावाव्यात. 23. 5 लिंबू कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरवनाथाला अर्पित करावे. असे केल्याने त्यांची कृपादृष्टी राहते. 24. या दिवशी 125 ग्रॅम काळे तीळ 11.25 रुपये, 125 ग्रॅम काळे उडीद हे 1.25 मीटर काळ्या कपड्यात गुंडाळून ही पोटली भैरवनाथ मंदिरात अर्पित करावी. 25. कालभैरव मंदिरात जाऊन भगवान कालभैरवाची आरती करावी आणि मंदिरावर पिवळ्या रंगाचा ध्वज चढवावा. सनातन धर्मानुसार कालभैरवाची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालभैरव जयंती साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमीच्या नावाने देखील ओळखले जातं. या दिवशी भगवान शंकराच्या रुद्र रूपाची म्हणजेच कालभैरवाची पूजा केली जाते. 26. जर अचानक संकट सुरू झाले आणि प्रत्येकजण साथ सोडून निघून लागला तर शनिवारी ओम भैरवाय नमः चा जप करावा आणि भैरवजींच्या चरणी नारळ अर्पण करा. हळूहळू संकटे दूर होतील. 27. मार्गशीर्ष कृष्ण पक्ष अष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आसनावर बसून कालभैरवाची विधिवत पूजा करावी. पूजेत रुद्राक्षाच्या जपमाळेने ओम हम शम गम कामस खम महाकाल भैरव नमः या मंत्राचा किमान 5 वेळा जप करावा. 28. या दिवशी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. 29. कालभैरव जयंतीच्या दिवशी भैरव मंदिरात जाऊन त्यांच्या मूर्तीवर सिंदूर आणि तेल अर्पण करावे. असे नारळ आणि जिलेबी अर्पण करा. या उपायाने भैरवनाथ प्रसन्न होतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.